वो नहीं आएगा, मेरे को मालूम है. आने भी नहीं चाहिए.
त्याचा
पण गप्पा तर मारू शकता की हो तुम्ही.
दाजी, गाणं म्हणा ना वाटाण्याचा.
गोल होय?
चार्जर नाही माझ्या साईडने लावायचं मला हा.
वाटाण्याचा गोल दाना पुन्हा.
कसा उडतोय बाई टाना टाना.
उड्या मारतोय टाना टाना.
त्याच्यात तळायला येते.
कसं कसं वाटाण्याचा काय?
वास यायला का नाही?
छान वास यायला.
यायला नाही ह्याचा वास तळायला.
ए धना पावडर हे कांदा मसाला.
हो का?
छान यायला.
हो, सगळं टाकू, सगळं आणायचं आता इथं.
सगळं टाक, सगळंच घ्या.
आणि काय करू तरी येतील त्याला.
तरी या ना भट्टा जर का असता तर लय आतापर्यंत झाला असता.
एवढा आता मसाला तळून दिला असता
तरी बी ह्याच्यापेक्षा ना ह्याच्यावर जर का ठेवलं असतं तर लय भारी झालं असतं. हे काढून घ्यायचं.
ह्याच्यामध्ये ग, ते नाही ना आपल्याला कळालं. सगळे धुवून उपसून घ्यायचे जोडीमध्ये कोरडे करून.
हम्म.
सोडायचा मसाला
नाही थांब, तळू दे आणखीन एकदा.
तळू द्यायचे का?
हम्म.
हे बाद झाला तळायचं.
वास यायला यायला ना आता व्हिडिओ नाही आला.
वास यायला.
हम्म, तळू दे.
पुन्हा हे तळायचे अजून.
काय हे सगळं तळत आहे ह्याच्यात, एवढं एवढा वेळ लागत नाही त्याला.
हॉटस्पॉट पाहिजे.
संपला बाई तुझा.
माझ्या तर कर चाललं.
घे.
ये मग काय होत नाही, ये.
घे का.
तुला म्हणलं तिकडे जाऊन बस, नाही तर मग.
गोडवला जाऊन
झालं, कनेक्ट झालं का? हा.
मान बाय दाखली बाई मेहरबानी तेवढी भाजी ते झालं की पुन्हा काय नाही.
आणि वरण द्यायचं फोडणीला भाजी त्या पोळ्या करतात.
हम्म.
त्या म्हणजे त्या चपात्या करून जाणार आहेत का नंतर करणार आहेत?
नाही करून जाणार आहे.
करून जाणार आहेत.
आणि सगळ्यात चपात्यावाला त्याच आपल्याला नाही काय करत, आपल्याला फक्त भाजी आणि डाळ.
आपल्याला नाही करायचं. तीनशे तीनशे रुपये बरोबर आहे की?
किती?
तीनशे तीनशे अगोदर सहा पाचशे पाचशे देणार होती.
तीनशे.
त्या मनानंच म्हणल्या नाही तीन सहाशे.
दोघीला हजार रुपये. हं. त्यांना चपात्याला असलं ही असलं ही द्यायचा एक आणि एक करी आणि एक भाजी.
हम्म
भट्टा पाहिजे रे मोठा.
हम्म, भटा आणला असताना पटपट होत होत्या
बटा खराब झाला त्या हम्म.
त्याचा त्या बोल मोटारच खराब आहे ती, त्याला यायला कळना.
अगं कसं ते कसं असतं माहिती आहे का? तुम्ही एक वस्तू न्या या दहा वस्तू न्या, अडीचशे तीनशे रुपये घेता येते.
हा हम्म
मग तुम्ही एवढं सामान आणलं त्याच्याकडून, मग एक हे आणायला काय नाही झालं तुम्ही?
मग रात्री काय म्हणलं, शंभर वेळेस विचारलं
नका म्हणू लागले का?
नाही नाही नाही, पण एक हलवायला आपल्याला समजत नाही का?
नका म्हणले, देऊ लागला का?
भांडे जर का एवढे आणले तर त्याला हलवायला पाहिजे.
अगं बाई डोसक्याच्या वर देऊ लागला, नका म्हणले अवघड
आता सकाळी नकोच म्हणले सगळे, तर का बळच घ्यायचे का?
पण विचार करावा लागते, हलवायला काहीतरी पाहिजे त्याच्यामध्ये, पुन्हा नंतर भाजतंय म्हणून.
अगं बाई दिलत का हातात दिलत का?
हॅलो तू गपची.
नको म्हणले, काय करायचं एवढं, आपल्याला तेच पाहिजे होतं उभ्या हलवायला.
हा मग.
मी काय म्हणलं तुम्हाला, काय घ्यायचं सगळं घ्या म्हणलं होतं का नाही?
हो म्हणू लागला. हो आता काय विचार ते सगळं
काय बी घ्या म्हणला तेवढं ते एकदा दुसरी काय बी घ्या एकदा सामान अडीचशे तीनशे रुपये भाडे घेणार.
हा का? किती रुपये घेतले त्याने?
दोनशे अडीचशे रुपये घेतो.
सुवाना.
एवढं टाकलं.
हो, त्याचं नाव सांगतो आहे ते वाचून.
तिथं सगळं काय काय लागतं
हे काय धना पावडर.
धने पावडर ते
धना पावडर किती असेल?
बस का ग? हे बघ बाई.
हं. हा.
जास्त हे कांदा लसूण जास्त टाका.
हं.
आणला सांगा.
कांदा लसूण कांदा लसणावरच भाजी आहे. है का नाही?
हा.
कांदा लसणावर भाजी आहे.
हा, इथं ते हे नाही ना, परवीन भेटत नाही ना इथं.
हम्म आपल्या इकडे भेटतोय पूर्ण.
हा.
परवीन हे एकच असते का?
नाव बदललंय
हे वेगळं असतंय, तो एकच असतंय.
पण.
बघ.
हा.
ते कशाला आणलं? वरणाला वरणाला रे भाजीला नाही.
आई हिला
वरणाला आहे.
हे ठेवा इथं.
ठेवू काय?
बस ना.
हे काय सुट्टी आहे.
ते भाजीला टाकायचंय म्हणा जरासं हिरवं.
काय टाका की मग.
काय हे ना मिरचीच
हा, आणलं. हा, टाक. हा, टाक.
तुमचा मोबाईल चार्जिंगला लावून पाहिजे.
दर भाजी कर.
मग इथे ते बसत नाही आपला. बघितलं ना?
आणू कधी कॉल
हा,
नको जाऊ दे.
बाप्पाची.
बस बाई वरणाला.
तिथं मोबाईल झाला.
मामा, पप्पाचा मोबाईल द्या. लावा.
वरी लावा, वरी लावा आपल्या इथे.
मीठ कशात ठेवलं ग मीठ?
हाताला काय झालं?
थांब की आता भाजी होऊस.
मिठाचा पुडा आहे ते बघ दाजीच्या हातात.
अरे वरी लावा, जा ना.
ओ मीठ दाखव तिथं. थांब ग, ह्याच्यातच टाकू मीठ.
अरे मामा, हाताला काय झालं?
बाळा चाकू लागलं सकाळी.
तुझ्यावर जास्त मला लागलेला आहे बघ.
हा.
एवढा लक्षात ठेव.
काय तुम्ही कापी तेवढे बटाटे कापले एकट्या नाही का दोन मिनिटात.
मामा कापले कापले बघा,
काय म्हणतात तुम्ही? तुम्ही कापले.
मग कापले.
तेवढे जर कापले.
टाकू का खोबरं? टाक का
हं.
तुझं खोबरं टाकते. अगोदर भाजून घेतलंय खोबरं.
हो.
हम्म.
मसाला लय भारी तळलाय ना. बस एवढं टाक, थोडंसं राहू देऊ का? हे देऊ टाकू सगळंच.
टाक जरा, टाक तेवढं टाक. हो, हा, टाक.
टाक खाते.
ऊन पडायला बाबा आता. एवढं नाही धरा इथं बनेल.
टाक आणखीन थोडासा टाक.
ए ते हे बघ मावशीच्या पायाखाली ते हे ते घे.
टाकलं नाही.
कांदा लसूण जास्त टाक.
दाजी तर लय दान काय कांदा लसूणवर हा.
नाही काही काय भा भाजी त्याच्यावरच असते.
त्यांच्या लय आवडीचं आहे, जीवातला कांदा.
हम्म.
बाकीचं काय नाही.
ठीक हो साहेब, बस झाला आता.
तेल सुटणे आणि त्याला हे होणे कसं होतं तेल त्यांना सुटते आणि तेलकटपणा येणे त्याला त्याच्यावर.
काय आता सुटेल ना.
बघ आता हे.
ह्याच्यात गरम पाणी टाकायचं जर का नाही जर का तेल आलं तर पण आणखीन ते ही ती तरी
मग बाट
हा.
येते.
बटाटे टाकायचे का काय पाणी टाकायचं?
थांबा ना माय, बटाटे टाकून घालून.
नाही का, त्याच्या म्हणणं पाणी टाक. जिरा राईस आहे. जिरा राईस म्हण.
एकदम भारी झालंय, जसं आपल्याला पाहिजे तसं.
हा, आणि चल झाक पटकन.
का झाकून
वाफ चालली त्याची सगळी.
झाकून
हे आपल्या घरचं आहे तर हे तिखटच असणार बाई.
घरचा लय भारी मसाला आहे ग हे.
हं.
आयतावा आहे का का?
काय टाकलं की हे काय काय तवा हे हे हे
तवा खाली असेल, तिकडे असेल बघ ना. बस का ग मावशी, बघ
आता धुवून घ्या.
बस झालं, बस झालं तेवढं.
टाकू आणखी, तिखट होईल ना लई.
हा, खाऊ दे की,
धुवून
हे नको बाई, आपल्याच घरचे कोणी
छान लागून तिखट तिखट टाक.
धुवून
खाणार नाही तिला उस उस करतात माहिती का.
हा हा.
कोण होत्या म्हणते शहाण्या आचारणी कुठं आहेत मला बघू द्या.
हो बाई.
ते काय?
चांगलं झालं आपण म्हणायचं, नाही चांगलं झालं याचं नाव.
या दोघांचं नाव पुढं करायचं ना.
आमचं.
ए बघ, आम्ही स्टँड करून ठेवली बघ.
अरे एक तर मोबाईल धरा, ते धरा.
मोबाईल चालू म्हणून आम्ही कसा बी लावलं, स्टँडला लावून दिला म्हणायचं आम्ही ह्यांनीच केली दोघांनी.
होय, आपल्या मध्ये हेडे होणारच नाही, हे शंभर टक्के खरं आहे.
हा बरं, आता वाटाणे टाकू का बटाटे टाकू मला सांग.
हा.
आता काय टाकू?
हे बटाटे टाक.
बटाटे टाकू.
हा, वाटाणे शिजलेलेच आहे इथं.
पाणी पाणी ते पाणी खराब आहे ते.
तितकं कसं होती ती काय सोड काढते रे.
अरे ते मी म्हणते टाकते टाकले काय तू.
नाही रे.
सोड ह्याच्यातच बाई, सोड.
हा
त्या सोड ना डायरेक्ट.
सोड ह्याच्यातच, काय होत नाही, सोड.
पाणी नाही का हे व्हायचं?
जर माझ्या खोलीत पाणी झालं.
आम्ही पुसून देऊ.
ते तुला साफ करायला लावणार आहे, मी नाही करणार.
हा
आम्ही काय पाहुणे माणसं आहेत माहित आहे का?
बघ ना.
मावशी मी करू का मिक्स? हात दुखत असेल तर. होय का?
हं.
हात दुखत असेल करू मी.
त्याला काय तुला दुनिया करायली.
मला पण घ्या मावशी संग.
हो, वाटाणे खाताना घे तिला.
नको तुला आता म्हणशील. अरे खाऊ नको रे आताच.
सोड बाई,
जास्त आहे.
काय होत नाही, खाऊ.
ह्याचं पाणी ना आपण अगोदर काढून टाकून द्यायला पाहिजे होतं माहिती का?
बरं चालतंय. नेट चालू आहे ना?
सोड.
आपल्याकडे पाहिजे, तुला जेवढा पाहिजे तेवढा घे. मी आज बंदच करीत नाही, तू ताणच घेऊ नको. इथं झोपलो तरी वरती रेंज येते त्याची.
पाणी सोडायचं नाही ह्याला, त्याच्यात परत झाकून ठेवू, नंतर पाणी सोडू.
हा
हा काय पाणी गरम जरी सोडलं तरी काय काय
हो. नाही, चांगलं वाटलं चांगलं केलं
काळा मिरा
हां, काळ काळ.
मावशी दे, मी मिक्स करतो सरक.
नाही, थांब, टाकू दे सगळं व्हायला.
दे ना चटण्या पण.
हा पण बटाटा टाकायचा आहे का?
मावशी करू दे त्याला थोडंसं.
हो, हां.
हे सर मावशी सर दे इकडे, दे हात दुखतो, मी करतो नंतर करतो.
हो. नाही, हात नाही
दे इकडे
दे ना ते दे.
दुखत.
सोड.
मोज भरला होता, हात भरू द्यायचा. आता खरं
एवढा तर वेस्ट गेलंस का नाही? व्हिडिओ दे.
चाटून बघ बरं कसं व्हायला इथं.
नको चाटू, चाटायला नको.
अगं टेस्टिंग झालंय, बोट चाटू चाटू खाल्ले पाहिजे.
हम्म.
मग ते पोळा नाही तेवढं बघू ना.
जरा रे मसाला
बाई, मीठ लागन बरं अजून.
अय हे मसाला.
सोनू.
सब्जी मसाला आहे ना, वरून टाका.
ठसका लागायला तुला तर आधीच.
अगं ती वाफ लागायली तोंडावर.
महेश मते
राज्य.
कहाँ कहाँ से आते हैं ये लोग?
दुबई से आते हैं, अमेरिका से आते हैं.
हाँ? देखो, हमारे उसमें कोई दोस्त नहीं, यही लेकर आई, इसकी बहन लेकर आई हमको.
हाँ. ते
वरून टाका.
पुन्हा टाका.
नाही तर मग भाजी शिजल्याच्या नंतर टाकू.
उकळताना टाका, उकळताना.
सोडू का वाटाणे?
नाही, थांब थोडस.
हे झाकू का ताट?
झाक जरासं.
थोडीशी चटणी सोडते का? का बस झाली?
बस झाली ग, लय तिखट होईल.
हं?
आणखीन मसाला सोडायचा त्याच्यावर.
बरं हो, जाऊ दे आता.
बंद करा थोडस. टाकायचं का वाटाणा? गरम पाणी, पाण्याला काही होत नाही. झाली की आता वा.
नाही, ते ऑलरेडी ते गाळ आहे रे, लय गाळ होईल त्यांना.
हम्म.
हम्म.
ते नंतर भाजी झाल्यावर टाक.
ते पुन्हा टाकू हो शेवटला.
छान झाली बघ.
आता तुला मला सगळं पहिल्यापासून शिकवावं लागेल का काय?
हा मग
हा?
हा.
तू लहान, मी जेव्हा बारीक होते तेव्हा तू तर झाला बी नव्हतास, मग तुला सांगावं तर लागेल ना मग मला.
हा, हो हो, खरंच आहे.
काय म्हणते पाहुणे,
खरंय का नाही?
काय म्हणते पोरला?
पुरीला स्वयंपाक येत नाही.
हो,
या बघा, ही एक इकडे सांगायला.
हा?
काय म्हणतो? खरंच आहे.
नशिबाने जावाय चांगले भेटलेत.
नाही तर काय खरं नव्हतं.
माया घ्या डोक्यावर आणि जा घेऊन जावाई. बहिणी चांगलं आहेत म्हणून जावाय पशी राहतात म्हणे की.
नाही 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 बाई.
मग काय बी नाही बोलायचं असं है ना.
नाही नाही.
इथं स्प्लेंडर एक नंबर.
खुशबू कशी आ रही भाई? एक नंबर आ रही.
नादखुळा पब्लिक गोळा नियोजन.
काय काय नाच कोण पब्लिक छान झालं आता.
आधी घ्या इकडे पडू आता खाली पुन्हा.
हलव त्याला एकदा.
उकळी एवढी चांगली.
बस झालं, ठेव झाकून आता. डाळ घ्यायची करून का थांबाय जरा.
हो, याच्यावर करू की आपण.
हम्म. ह्या पातेल्यामध्ये बसेल ना डाळ.
हा, ह्याच्यात करू आपण डाळ लगेच.
झाक त्याच्यावर आता. शिजेल तेव्हा शिजेल.
चल.
हा तसं झाक. वाटाणे टाकायचे राहिले तर त्याला गाळा झाले तर अगोदर कुकरला लावले तर.
हम्म ते
पाणी घ्या आता, खंडे फाट करू नका, खाली
लाईटर लावायचंय का काय?
नाही, डायरेक्टच खडखड होत.
पडीत टाकली.
कर कमी कर कमी.
मामाची पॅन्ट जाळची तिकडं.
काय रे बाबा,
कमी करू का? राहू दे, लय तडफड पुन्हा बळबळ.
राहू दे तेवढं.
काय करायचं ते व्हिडिओ?
नाही नाही, राहू दे. आहे की
हा, भाज्या.
भाज्या करायच्या.
हम्म लाल वांगा
ह्याच्यावरच भाजी पुरी झाली असती पण ते तोलच धरी नाही.
पण ते बसा तोल धरीना ना, आणि हे ताटून गेली अशी तेवढं हे करू सर त्याला थोडं.
रस्ते करते गुडघ.
तर लय फास्ट झाला असतं ते.
हो.
तरी बी आपल्याला आता ह्याला धरायला लागते ग.
काय ह्याला लागते बघ, ह्याला धरायला.
आंघोळ करून
त्याला नाही लागलं.
पाणी उकळत आंघोळ करत जाऊ.
कोण्या सटवीनं जादू टोना केला, माझा जानू आज दुसरीचा झाला म्हणा.
आई बस.
श्रीचा झाला हो दे मग आता तिसरीचा हो दे.
बस.
हा, टाइम आहे ना आपल्याला.
आलं टाइम मामा आपल्याला.
अगं टमाटर जास्त नाही.
काय रे?
मोहऱ्या टाकायच्या
कट कर पण
जागा नाही तिथं यायला.
तिथूनच काय बाई, पण पाय घसरण बरं का, लय पाणी झालं या.
जमा ना तुझं तुझं सांभाळ, मी नाही बघ
ते कॉटन आणले तर आता ते घे पायाखाली. हे बघ.
घे बरं पायाखाली.
तुला का
मला आहे ना हे काय
घे पाय पुसून घे. टाका अंदाजे.
अरे एका रूमला काय सकट नाही जाळूचं.
हा झाला. हा, राहू दे, राहू दे तेवढं.
मग बंदच पाडला होता ह्यांनी तर.
बंदच केलता मी डायरेक्ट.
बंदच होतं की राहू दे.
मी तर म्हणलं साडे दहाला ते म्हातारा माणूस चिडला होता.
तुला इतकं कळत नाही.
सकाळी आमच्या माग काम असतात म्हणला.
तुला आधीच किती
साडे दहा म्हणलं, अकराला येईन, बाराला येईन, पण येईन ना.
कोण कोण?
अगं तिचे
बामण.
त्याला एकदा फोन करायला पाहिजे रे पण.
हा ते म्हणलाय फोन नका करू, मी साडे दहा वाजता येणार आहे, मला सकाळी पण काम आहे म्हणला.
नऊ तर वाजले.
हा पावणे दहा झाले. काय तुला येईल ना जमाने त्याला.
आले का पाहुणे?
तो नाही निघाला का रे? काळा सगळं निघालं.
पाहुण्यांना पाणी देऊ का नको?
अगं जंतू लागलाय तुला.
दे ना बॉटल मध्ये असेल.
होय? पाहुण्यांना पाणी देऊ का नको? आधी हक केला तरी पण चालतंय.
पाय चप्पल निघाला.
अरे बापरे. कसा झाला प्रवास?
पाणी अरे देवा, घेऊ माय पाणी.
ए, प्रवास लयच उत्तम झाला.
छान झाला का?
लयच भारी.
बघ बघ भाऊ कसा बाटली द्यायला लागलाय. इथं घाम निघायला माझा आणि पाणी द्यायला तुला बघ.
तुला पाजलं की ग.
तुझ्या हातात आता सुपली देणार आहे मी, थोडं थांब.
नका रे बाबा, मी घे ना. एक भात भाजी झाली करून.